मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे, AshadhiEkadashi. सकाळपासूनच विठोबाची छान मनात भक्ती आणि प्रसन्न असं वातावरण झालं होतं. तुळशीची पूजा करून घेतली, आंघोळ करून घेतली आणि छानपैकी देवांचा अभिषेक करून घेतला, त्यांना आंघोळ घालून घेतली, छानपैकी साबुदाणा बनवून घेतला. त्यानंतर शांतपणे सगळी पूजा आरती सगळं पार पडलं आणि सुंदर दिवसा या सुंदर दिवशी संध्याकाळपर्यंत असं काही घडलं ना जे अपेक्षितच नव्हतं मला कधी. पहा, त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला सांगितलं आहे. नमस्कार मंडळी, आज AshadhiEkadashi, तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. तर आकाश AshadhiEkadashi होती आज, म्हणून सकाळी लवकर उठली. सणवार असले ना तर माझ्या अंगात अगदी म्हणजे असा वेगळाच उत्साह असतो आणि मला खूप आनंद येत असतो आणि असं वाटतं सगळ्या कामांची लगबग कधी छानपैकी सुंदर होईल. आणि छानपैकी देवांचीही आंघोळ घालून घेतली, सकाळी लवकर सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर अजून थोडीफार कामं राहिलेलीच होती, पण म्हटलं चला देव आंघोळ झालेली आहे, सगळ्यात आधी देवांची आंघोळ घालून घेऊया. आणि त्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतलेली यशने. मी देवांची छान आंघोळ घालून दिली आणि देवाचे जे भांडे होते ना ते सुद्धा मी सगळे इथे घासून वगैरे घेतलेले आहेत. आणि नंतर म्हटलं चला मग तुळशीची पूजा वगैरे करून घेऊया, कारण देवाचा जो आपण तांब्या वगैरे घेतो ना पाणी यूज करण्यासाठी, तर ते पावसाळ्याच्या दिवसात पूर्ण घाण झालेले असतात, मग ते सगळं घासून वगैरे घ्यायचं होतं मला. ते सगळं घासून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर तुळशीची पूजा करण्यासाठी आली आणि हे तुम्हाला माहीतच आहे, तुळशीची पूजा सकाळी आंघोळ झाली की असं छानपैकी, आणि माझं एक स्वप्न आहे की छानपैकी असं वाडा टाईप असतं ना आपलं जुनं गावाकडे, त्या टाईपचं असं, आणि छानपैकी अंगण, अंगणामध्ये छान मस्त असं काळंबोर जुन्या काळात असायचं तसं तुळशी वृंदावन, अशी माझी अपेक्षा आहे. आणि मला वाटतं ती मी पूर्ण करेल कधीतरी, छान मला खूप आवडतं ते, तर म्हणून मी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. चला, ज्या अपेक्षा आहेत, माझी जी बकेट लिस्ट आहे माझ्या स्वप्नांची, ती खूप मोठी आहे. हळूहळू त्याच्यातले काही पूर्ण झाल्यात, काही बाकी आहेत, तर ब बाकीच्याही नक्कीच पूर्ण होतील. तर छानपैकी पूजा वगैरे करून घेतली आणि भरपूर असा पाऊस चालू होता बाहेर, खूप पाऊस आहे आज. आणि मंदिरात जायचं होतं, सगळं ठरवलेलं होतं, पण भरपूर असा पाऊस होता, त्याच्यामुळे मग राहिलंच. आणि सतीशन तेही ड्युटीवरून नाईट वगैरे होती त्यांची, तर नाईट वगैरे करून आले. मग मग काही आम्ही गेलोच नाही आणि भरपूर असा पाऊस होता. म्हटलं जाऊ दे चल, इतक्या पावसात कोण जातं, मंदिर थोडं लांब आहे, पण म्हटलं इतकंही लांब नाही आहे पण आहे, तर म्हटलं चला पावसात ओलं होऊन जातं ना.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आज आहे AshadhiEkadashi आणि त्यानिमित्तानेच तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करत आहे. तसं पूजन वगैरे सुरुवात झाली आणि हळदीचं लेपन करत होती. म्हटलं चला आज मी काय करणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजचा ब्लॉग. आणि खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येत आहे.
तर पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि हे बघा पाऊस खूप चालू आहे, मग कपडे वगैरे टाकण्यासाठी इथे दोरी वगैरे बांधून घेतलेली आहे आणि बेडरूममध्ये बांधली आहे, कारण कपडे वगैरे वाळत नाही त्याच्यासाठी मग बांधून घ्यावं लागतं. चला आता सगळे काम करून झाले आहेत आणि पूजेची वगैरे तयारी करणार आहे मी. तर इथे छोटीशी अशी पूजा वगैरे मांडून घेईल. तशी देवाऱ्यात यशने पूजा वगैरे करून घेतलेली आहे, सगळं झालेलं आहे. आणि म्हटलं हे तुमच्यासोबत जे काही आजचा दिवस आहे जे काही करणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
त्यानंतर छानपैकी हळदीचं लेपन वगैरे लावून घेतलं उमऱ्याला आणि ते थोडं सुकलं. त्याच्यानंतर मग स्वस्तिक वगैरे काढून घेतली आणि मग आता रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. सणवार असला ना तर मला तर अजून कामं करायला खूप आवडतं आणि हे देवाची कामं जर असतील ना तर मला अजूनच काही जास्त उत्साह येतो. तर अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आणि सकाळी छानपैकी केस वगैरे धुवून घेतलेले होते मी आणि रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. छोटीशीच काढली कारण पाऊस इतका होता ना आणि त्या पॅसेजमध्ये सीडीवरून वगैरे खूप पाणी येत असतं आणि पावसाच्या चपला वगैरे पण घाण येतात. त्याच्यामुळे म्हटलं चला छोटीशीच का होईना पण रांगोळी तर असतेच माझ्या दारामध्ये. रांगोळी वगैरे काढून घेतली, छानपैकी मस्त पूजा वगैरे करून घेतली. दिवा वगैरे काही लावला नाही कारण हवा इतकी होती आणि पाऊसही होता, मग दिवा तर राहणारच नव्हता. मग त्याच्यासाठी फक्त पूजा वगैरे करून घेतली. म्हटलं चला इतकं तर होईल आणि छान असं प्रसन्न वाटायला लागलं होतं वातावरण. आणि सकाळची सुरुवात छानच झालेली होती. सगळं अभिषेक वगैरे देवांचा आणि विठोबाच्या दर्शनाची आस म्हणतो ना आपण, तशीच घरी काही लागलेली होती. त्यानंतर सगळं पूजेचं मग काढून घेतलेलं आहे. छानपैकी रांगोळी काढून घेतली. त्याच्यानंतर दिवा लावून घेतला. आपण कोणत्याही पूजेची सुरुवात हे दे अग्नीच्या साक्षीने करत असतो, म्हणून आधी दि दिवा प्रज्वलित वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर त्याची पूजा वगैरे करून घेतली. मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि इतक्या दिवसमध्ये आपले व्हिडिओ नाही आले त्याचं कारण होतं की आम्ही गावाला गेलो होतो आणि माझे काका वारले होते, त्याच्यामुळे मग थोडं उशीर झाला, त्याच्यामुळे आपले ब्लॉग येऊ नाही शकले. तर असं काहीसं घडलं होतं. पण म्हटलं चला आज छान दिवस आहे, सुंदर दिवस आहे, तर ह्या सुंदर दिवसाची सुरुवात आजपासूनच झाली पाहिजे. आपल्या ब्लॉगला गॅ गॅप आल्यानंतर छान सुरुवात झालेली आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. म्हटलं चला देवाच्या साक्षीने आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आणि इथे छानपैकी विठ्ठलाची छोटीशी मूर्ती आहे जी आपल्या देव्हाऱ्यात असते, छोट्या छोट्याच मूर्त्या असतात. तर छानपैकी त्याचा अभिषेक वगैरे करून घेतला दुधाने आणि पाण्याने. तर असं म्हणत आणि मंत्र वगैरे जप करत मी अभिषेक वगैरे करून घेतला थोडा वेळ. आणि थोडक्यात थोडी पूजा तुमच्यासोबत शेअर करून घेतली आहे. छानपैकी मी नंतर मस्त असा हरिपाठ वगैरे करून घेतलेला आहे. आणि त्यात काय झालं, भरपूर असा पाऊस चालू होता, सकाळचाच टाईम आहे पण आहे ना.
पावर वगैरे गेली होती. मग हे जरा मोबाईलचं फ्लॅशलाईट वगैरे लावून तुमच्यासाठी मी व्हिडिओ शूट केलेला आहे. पूजेलाच बसलेली होती, तर अर्धी पूजेतून आता पावर गेली तर आपण उठणार कसं, तर म्हणून मग उठली नाही. म्हटलं चला पावर जरी गेलेली असली तरी आपली पूजा कंटिन्यू करूया. आणि पलक घरी होती, मग त्याच्यामुळे संडेच होता ना, मग त्याच्यामुळे सगळं मग ओके झालं. तिने फ्लॅशलाईट वगैरे लावून मग थोडं शूट घेतलं. मग म्हटलं चला आता तेवढं तरी म्हणजे दिसतं आहे हा व्हिडिओ तुम्हाला. तर पूजा वगैरे मी पूर्ण करून घेतली, छानपैकी अभिषेक करून घेतला आणि सगळ्यात आधी गणपतीची पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचासुद्धा अभिषेक वगैरे करून घेतला आणि आता छानपैकी पूजा वगैरे करून घेत आहे. मागे विष्णू भगवान, लक्ष्मी असा काहीसा फोटो होता. म्हटलं चला छोटंसं फक्त हे छोटी मूर्ती पाटावर ठेवण्यापेक्षा फोटो मागे ठेवूया आणि छोट्या मूर्तींची पूजा आपण पुढे करूया. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून घेतली. छानपैकी गणपतींचाही अथर्वशीर्ष म्हणत त्यांचा अभिषेक वगैरे करून घेतला मीने. नंतर मग विठ्ठलाचा सुद्धा मंत्र असतो तोही म्हणून घेतला. त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय असं सगळं मंत्र म्हणत वगैरे मीने पूजा वगैरे पूर्ण करून घेतलेली आहे इथे. आणि त्याच्यानंतर जे इथे हे ठेवलेलं आहे त्याच्यात धान्य वगैरे ठेवून पूजा करतात असं म्हणतात. तर मी पाच धान्य त्याच्यात मिक्स केले आपल्या बोळक्यामध्ये आणि त्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे विठ्ठलाचा जो साचा होता, जो पंढरपूरहून आणलेला होता माझ्या सासूबाईंनी, त्याच्याने रांगोळी वगैरे काढून घेतली होती. बाहेरसुद्धा छानपैकी तीच रांगोळी काढून घेतली होती. म्हटलं पायाशी येणार नाही, पण एका साईडला काढून घेतली होती छोटी घरातही. पण आता खूप दिवस झाले तर थोडासा डल झाला आहे तो, पण छान असा दिसत होता आणि खूप भारी वाटलं. तर अशा पद्धतीने पूजा करून घेतली, पाट मांडून घेतला आहे छोटंसं पाटावर छानपैकी वेगळ्या पद्धतीने मस्त पूजा वगैरे करून घेतली, व्यवस्थित पाणी वगैरे ठेवलं. आणि जे फराळ वगैरे मी आधीच बनवलं होतं, पण तुम्हाला दाखवते मी पूजा झाल्यावर. आणि आता थोड्यात नैवेद्य वगैरे ठेवून घेणार आहे. तर साबुदाणा बनवला होता फराळाचं, तर काय आणि चकली वगैरे तळून घेतली होती आणि आपली राजगिऱ्याची वडी वगैरे ठेवून घेतलेली होती. तर अशा पद्धतीनेच फराळाचं होतं आज. तर म्हटलं चला पहिले देवांना दाखवून देऊया, त्याच्यानंतर मग खाऊन घेऊया नंतर. आणि ही पूर्ण मी पूजा होते माझी पूर्ण, मी हरिपाठ वगैरे वाचला, सगळं झालं शेवटपर्यंत, तरीसुद्धा पावर आली नाही. मग खूप उशिराने आज पावर आली, कारण पाऊसच इतका भरपूर होता, तर माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला होता. पण चला तुमच्यासोबत मला शेअर करता आलं हे सगळं माझ्या पूजेचं रुटीन, याच्यातच मला समाधान आहे. मोबाईलचाही थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ येण्यातही थोडंसं लेट होतं आहे. पण बघू आता काहीतरी करावंच लागणार आहे. जे व्हिडिओ मी डेली करते ना शूट, ते मला सगळं डिलीट करावं लागतं, काहीही मी ठेवत नसते, सगळं डिलीट करून आणि नंतरच परत मी व्हिडिओ, कारण तरच स्पेस तयार होते मोबाईलमध्ये, नाही तर मग व्हिडिओ डाउनलोड होत नाही, काहीच नाही, स्क्रीन एकदम स्लो चालते, अशा पद्धतीने थोडासा प्रॉब्लेम आहे.
तर पूजा वगैरे आवरून झाली माझी. त्याच्यानंतर मग आरती वगैरे करून घेत आहे मी. म्हटलं आरती वगैरे करून घेऊया सगळं आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. त्याच्यानंतर मग शेवटी म्हटलं हे सगळं झालं की त्याच्यानंतर मग हरिपाठाला बसेल. अशा पद्धतीने पूजेचं मी ठेवलेलं होतं. तर हरिपाठ वगैरे वाचून घेतला सगळा आणि आता इथे कपूर वगैरे लावून घेतलेला आहे. आरती झाल्यानंतर कपूर आरती वगैरे करून घेतली मी देवांची आणि आपल्याही देवांची. आणि छानपैकी सकाळी यशने देवपूजा वगैरे करून घेतलेली होती मस्त अशी.
मंगलं पुंडलीकाक्ष मंगलायस्तनोहरि सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
तर माझे आरती वगैरे आणि कपूर आरती सगळं दाखवून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आजची पूजा वगैरे सगळं मी इथे करून घेतलेलं आहे. आणि असं सणवार असलं ना खूप छान वाटतं आणि पूजा वगैरे करण्यासाठी आणि आपल्या घरात असं छान असं एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. असं जर पूजा वगैरे आपण घरात असं सगळं जर केलं ना सणासुदीच्या दिवशी, आणि मग सण सणासारखा वाटतो. प्रत्येक सण हा आपण ज्या प त्या पद्धतीने साजरा केला गेला पाहिजे आपल्या घरामध्ये. की जसं आता म्हणाल की आपण तो सण जर नाही साजरा केला तर आपल्या मुलांना काय माहीत पडणार आहे की आपल्याही संस्कृतीमध्ये आपल्याही याच्यामध्ये हे सण वगैरे असे साजरे केले जातात. जसं आता देवाचं आहे, आपण जर आपली संस्कृती जपली तरच पुढे ती चालत राहणार आहे. म्हणून छोटे मोठे का होईना सण आणि आपल्या याच्याप्रमाणे आपण तो साजरा केलाच पाहिजे. तरच मुलं पुढे पुढे चालून त्यांनाही सवय लागेल का आपली आई वडील आप या पद्धतीने करत होते. मीही आपल्या माझ्या आईला बघत बघत आलेली आहे, तर त्याच पद्धतीने ती करायची, तर तेच आपल्या लक्षात राहतं डोक्यात. हे कोणी आपल्याला शिकवलेलं नसतं, म्हणून मी या पद्धतीने सगळं करत असते. आणि जसं जसं आता तो काळ जरा वेगळा होता आणि आताचा काळ जरा वेगळा आहे, म्हणून हे करणं खूप गरजेचं आहे. तर चला, माझी छानपैकी पूजा वगैरे झाली. मग हरिपाठ मी नंतर वाचणार होती, म्हटलं आधी म्हणजे फराळाचा आधीच बनवलं होतं, हरिपाठ नंतर करणार होती. मग खाऊन वगैरे घेतला, साबुदाणे बनवून घेत आहे इथे. आणि छान मोकळे सुटसुटीत असे साबुदाणे झाले होते. सकाळीच भिजत घातले होते, तुम्ही बघू शकताय. आणि साबुदाणे असतात ना, त्याच्या अगदी थोडंसं वरपर्यंत पाणी टाकायचं असतं आणि भिजत घालायचे. माझे साबुदाणे अगदी दरवेळेस छान मोकळा मोकळा असा दाणा होतो आणि खूप छान झाले होते. आणि आमच्या यशला साबुदाण्यामध्ये बटाटे खूप आवडतात, तर मी बटाटे जरा जास्तच टाकले होते साबुदाण्यात आणि छानही लागतात ते साबुदाण्यातले बटाटे. तर अशा पद्धतीने फराळ मऊ लुसलुशीत असे साबुदाणे तयार झाले होते.
छानपैकी
त्याच्यावर छानपैकी कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. कोणी खातं कोणी नाही खात कोथिंबीर. तर आजचा दिवस खूप छान होता, AshadhiEkadashi. मग छान देवांची आंघोळ वगैरे पूजा वगैरे करून घेतली आनंदाने आणि खूप छान असा दिवस गेला. आणि सगळं असं छानपैकी चालत असताना मग दो दुपार झाली. मग म्हटलं सगळी कामं आणि मग आता ना खाऊ म्हणजे फराळाचं वगैरे करून घेऊ आणि नंतर व्हिडिओ वगैरे शूट करू, असा माझा सगळा प्लॅन तयार होता पुढचा. पण आज संध्याकाळी जे काही अचानक घडलं ना, त्यासाठी मी बिलकुल तयार नव्हती. संध्याकाळी परत व्हिडिओ शूट करणार होती, पण अचानक ताप, अंग दुखणं आणि थंडी आली आणि मनात इतकं काही सांगायचं होतं ना, पण ते सगळं श राहून गेलं आणि शरीर साथ देईना, मग विश्रांती घ्यावी लागली. कधी कधी सगळं आपल्या मनाविरुद्ध होतं आणि सगळं प्लॅन केलेलं असतं ना, तर त्याच्या विरुद्धच होत असतं. पण काय करणार आता, देवावर विश्वास ठेवून पुढे जायचं एवढंच आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने माझी खूप तब्येत बिघडली, खूप ताप आला, अंग दुखत होतं, थंडी वाजत होती. मग रात्री थोडंसं साबुदाणा वगैरे आज पलकने सगळं केलं मग संध्याकाळचं. मग चला आजचा ब्लॉग इथेच संपवते म्हणून मी. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe जरूर करा.